सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो थेट महाराष्ट्रातून. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, कोकणात रामदास कदम यांना सर्वात मोठा धक्का देत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रचंड असा मोठा प्रवेश. मित्रांनो, अखेर जवळजवळ वीस ते पंचवीस हजार कार्यकर्त्यांसह दोन बडे नेते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत. बघूया महत्वाची बातमी, नेमकं काय घडलंय कोकणामध्ये. मित्रांनो, रामदास कदम आणि उद्धव ठाकरे तसेच ठाकरे परिवार यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिशय मोठ्या प्रमाणात कोल्ड वॉर पाहायला मिळत आहे. मात्र नारायण राणे, रामदास कदम हे गेल्या काही दिवसांपासून सध्या शांत असल्याचं चित्र आपल्याला जाणवतंय. तसे त्यांना त्यांच्या पक्षाचे आदेश देखील असू शकतात. ठाकरेंशी पंगा घेतल्यानंतर काय होतं त्यांना वेळोवेळी माहीत पडलंय, यामुळे त्यांनी जरा आपली शांतता बाळगण्याचं सांगितलंय. याच कारणास्तव मित्रांनो, कोकणातून सध्या मोठी अपडेट येते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये. सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रावरती असली तर देखील उद्धव ठाकरे यांची सत्ता कोकणामध्ये येणार या उद्देशाने कोकणातील ज्यांना ज्यांना आतापर्यंत रामदास कदम आणि नारायण राणे यांनी त्रास दिलाय अशांचा खूप मोठा गट तयार होऊन आता उद्धव ठाकरेंच्या गळाला लागलाय. आणि मित्रांनो, याच कारणास्तव सध्या कोकणातील गद्दारी आम्ही समूळपणे नष्ट करणार. कोकणातील काही नेते पैशावर फक्त चालतात, त्या नेत्यांना फक्त पैसा हवाय असं म्हणत जोरदार टीका करत शिवसेना प्रमुखांशी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून त्यांनी बरोबर केलं नाही. ज्या ठाकरेंनी तुम्हाला सर्वस्व दिलं तुम्ही त्यांच्याशी गद्दारी केली असे म्हणत मित्रांनो, प्रत्येक तालुक्यातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून गावखेड्यातून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रवेशासाठी रांग लागली आहे. याच कारणास्तव कोकणातून हा बडा प्रवेश ठाकरेंसाठी खूप मोठा आणि महत्त्वाचा ठरू शकतोय. कालच मराठवाड्यातील एक मोठी संघटना पॅन्थर युवा सेना यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने मराठवाड्यात उद्धव ठाकरेंची जबरदस्त ताकद वाढल्याचं आपण पाहिलंय. आणि याच वेळी कोकण हा देखील उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला असल्याने एकाच एकाच कोकणामध्ये भाजपा, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण होऊन आता त्यांच्यात काही गट तयार झाले आहेत. त्यामुळे दोन आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्याची महत्त्वाची माहिती आहे. या आमदारांसह ज्यांचं रामदास कदमांशी जमत नाही आणि नारायण राणेशी जमत नाही अशा मोठ्या नेत्यांनी आता आपला मोर्चा उद्धव ठाकरे यांच्या दिशेने वळवला आहे आणि हा प्रवेश ठाकरेंसाठी आगामी काळामध्ये खूप मोठा ठरू शकतो. मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरेंनी आखलेली ही गणित आगामी काळात शिंदे गटाची गोची तर करू शकतातच, सोबतच भाजपचं देखील मुंबईतलं गणित बिघडू शकतात. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला संपवण्याचा भाजपने जणू विडा उचलला आहे. त्यातच त्यांची महाराष्ट्रात गोची झाली असून आता नेते देखील फुटू लागल्याने मोठा खूप मोठा धक्का त्यांना बसू लागला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आगामी काळातील कोकणातील दोन आमदार ठाकरेंच्या गळ्याला लागून जवळजवळ पंचवीस हजार कार्यकर्ते असणारी मोठी संघटना देखील ठाकरेंच्या मातोश्रीशी संपर्कात आहे. त्यांचा प्रवेश लवकरच मातोश्रीवरती होणार असल्याचं सूत्रांनी माहिती दिली. मित्रांनो, हा यामुळे हा ठाकरेंच्या शिवसेनेचा कोकणातला दमदार विजय आगामी काळाची मुंबईची सूत्र फिरवणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. याबद्दल मित्रांनो आपणास काय वाटतंय? ठाकरेंची शिवसेना आता सुसाट भरारी मारू लागली, यामागे कोणतं कारण असेल? ठाकरे आता सुसाट, प्रतिक्रिया द्या.